तर नमस्कार मित्रांनो, सध्या एक ट्रेंड चालू आहे. ट्रेंड असा आहे की महाराष्ट्रामध्ये नाही, भारतामध्ये म्हणा पण काही हरकत नाही. ट्रेंड असा आहे की लग्नच होत नाहीत, मुलगा असो की मुलगी, सहसा तर मुलं. तर त्याच विषयावर मी आज एक कविता लिहिली आहे. कविता कशी वाटते ऐका, नीट व्यवस्थित ऐका. झाले पस्तीस वर्ष, झाले पस्तीस वर्ष, आता किती करू मी संघर्ष. झाले पस्तीस वर्षे, आता किती करू मी संघर्ष. कुणीतरी यांना लाईफ माझी गिरवायला, कुणीतरी यांना लाईफ माझी गिरवायला, आता कुणाला घेऊन जाऊ मी फिरवायला. पोरगी देना कोण, पोरगी देना कोण, कसे वाईट आले दिन. पोरगी देना कोण, कसे वाईट आले दिन. मामा लागला फोन नुसता फिरवायला. पोरगी देना कोण, कसे वाईट आले दिन. मामा लागला फोन नुसता फिरवायला. जन्म घेतला त्यांनी माझी जिरवायला, आता कोणाला घेऊन जाऊ मी फिरवायला. झाले पस्तीस वर्ष, झाले पस्तीस वर्ष, आता किती करू मी संघर्ष. कुणीतरी यांना लाईफ माझी गिरवायला, कुणीतरी यांना लाईफ माझी गिरवायला, आता कुणाला घेऊन जाऊ मी फिरवायला. मामी करते फोन, मामी करते फोन, पण पोरगी म्हणते दुसरं बघ कोण. मामी करते फोन, पण पोरगी म्हणते दुसरं बघ कोण. आला होता मन धरणी करवायला, आला होता मन धरणी करवायला, घेऊन जा म्हणावं दुसरी कोणतरी फिरवायला. घेऊन जा म्हणावं दुसरी कोणतरी फिरवायला, येऊ नको मन धरणी करवायला. आता कुणीतरी यांना माझी लाईफ गिरवायला. झाले पस्तीस वर्ष, आता किती करू मी संघर्ष. झाले पस्तीस वर्ष, आता किती करू मी संघर्ष. कुणीतरी यांना लाईफ माझी गिरवायला, आता घे- घेऊन जाऊ मी कुणाला फिरवायला. वय निघून गेलं, वय निघून गेलं, कायमी पाप केलं. वय निघून गेलं, कायमी पाप केलं. आई माझी मन लागली सारवायला. वय निघून गेलं, कायमी पाप केलं. आई माझी मन लागली सारवायला, आता कुणाला घेऊन जाऊ मी फिरवायला. झाले पस्तीस वर्ष, झाले पस्तीस वर्ष, अं, किती करू मी स- संघर्ष. झाले पस्तीस वर्ष, किती करू मी संघर्ष. कुणीतरी यांना लाईफ माझी गिरवायला, कुणीतरी यांना लाईफ माझी गिरवायला, आता कुणाला घेऊन जाऊ मी फिरवायला.
अं, काय करू मरू, काय करू मरू का एकटा जाऊन मी फिरू, काय करू मरू का एकटा जाऊन मी फिरू, जाऊ कसं मन माझं फिरवायला. काय करू मरू का एकटा जाऊन मी फिरू, जाऊ कसं मन माझं फिरवायला. कुणीतरी यांना माझी लाईफ गिरवायला. आता घेऊन जाऊन मी, आता कुणाला घेऊन जाऊन मी फिरवायला. झाले पस्तीस वर्ष, झाले पस्तीस वर्ष, आता किती करू मी संघर्ष. कुणीतरी या ना लाईफ माझी गिरवायला. आता कुणाला घेऊन जाऊ मी फिरवायला. केलं होतं प्रेम, केलं होतं प्रेम, पण तिथं राहिलो होतो ठाम. केलं होतं प्रेम पण तिथं राहिलो होतो ठाम, पण पोरीनेच केला गेम. केलं होते प्रेम, तिथं राहिलो होतो ठाम, पण पोरीनेच केला गेम. तिचा बाप आला माझी जिरवायला, तिचा बाप आला माझी जिरवायला. आता कुणाला घेऊन जाऊ मी फिरवायला. तिचा बाप आला होता माझी जिरवायला, आता कुणाला घेऊन जाऊ मी फिरवायला. झाले पस्तीस वर्ष, आता किती करू मी संघर्ष. झाले पस्तीस वर्ष, आता किती करू मी संघर्ष. कुणीतरी यांना लाईफ माझी गिरवायला, कुणीतरी यांना लाईफ माझी गिरवायला. आता कुणाला घेऊन जाऊ मी फिरवायला, आता कुणाला घेऊन जाऊ मी फिरवायला.